ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीच्या दिवशी घरी आणा या पाच वस्तू, ज्यामुळे भोलेनाथ होतील प्रसन्न. मित्रांनो, अशा कोणत्या पाच वस्तू आहे की ज्या घरी आणल्याने महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतील? आपण या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत, अशा कोणत्या पाच वस्तू आहेत की ज्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी त्या घरी आणल्या तर भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपण त्यांच्या कृपेचे पात्र होऊ. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर जाणून घेऊया त्या कोणत्या पाच वस्तू आहे ज्यामुळे भोलेनाथ आपल्यावर प्रसन्न होतील. यंदा सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. या दिवशी जर महादेवाशी निगडीत काही वस्तू घरी आणल्या तर महादेव तुमच्यावर प्रसन्न होईल. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्र साजरी केली जाते. या दिवशी भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी लोक महाशिवरात्रीचा उपवास धरतात. या वर्षी वैदिक पंचांगानुसार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. पौराणिक कथानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे शिवभक्तांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी भगवान शिवाशी संबंधित काही वस्तू घरात आणल्यास चांगले फळ प्राप्त होते आणि महादेव प्रसन्न होतात. जाणून घेऊया त्या कोणत्या वस्तू आहेत त्या. रुद्राक्ष. धार्मिक ग्रंथांच्या अनुसार रुद्राक्ष भगवान शंकरांच्या अश्रूंमधून निर्माण झाले, त्यामुळे रुद्राक्षाला पवित्र मानले जाते. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी घरी रुद्राक्ष आणल्याने सुख समृद्धी वाढते असेही मानले जाते. त्यामुळे योग्य मंत्रांचे उच्चारण करून विधिवत पद्धतीने रुद्राक्ष धारणा केली तर फळाची प्राप्ती होते. तसेच रुद्राक्ष तिजोरीत ठेवले तर तेही शुभ मानले जाते. नंदीची प्रतिमा. भगवान शंकराचे वाहन नंदी हे त्यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीची प्रतिमा घरी आणल्यास भगवान शंकर प्रसन्न होतात. विशेषतः तिजोरीत नंदीची प्रतिमा ठेवल्याने आर्थिक समृद्धी लाभते आणि धनसंपत्तीही वाढते. शंकराची पिंड. काही मान्यतेनुसार घरात शंकराची पिंड ठेवू नये, परंतु पारा किंवा चांदीची पिंड आपण घरात ठेवू शकतो. महाशिवरात्रीच्या दिवशी यापैकी एक धातूची पिंड घरी आणून त्याची योग्यरित्या पूजा करा. असे केल्याने पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. बेलाचे पान. भगवान शंकराला बेलाचे पानही प्रिय आहे, त्यामुळे त्यांच्या पूजेत याचा समावेश हमखास केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाचे पान घरात आणून शंकराच्या पिंडीवर अर्पण करावे. असे केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि भक्तावर कृपादृष्टी दर्शवतात.
महामृत्युंजय मंत्र. महामृत्युंजय यंत्र अपार शक्ती आहे. घरात महामृत्युंजय यंत्र ठेवणे शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी हे यंत्र घरात आणून त्याची विधिवत पूजा करावी. यामुळे रोग, आर्थिक समस्या, भीती आणि दोषांपासून मुक्ती मिळते. मित्रांनो, या पाच वस्तू आपल्या घरात आणून महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांची विधिवत पूजा करा आणि भगवान शिवाच्या कृपेला पात्र व्हा. अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.